सगळं माहिती असते बरं का हिला, हिला सगळं माहिती असतं, फक्त विचारत असते हे कुठं लावायचं ते कुठं लावायचं, करते मनातच स्वतःच्या.
तेच मला विचारायचं होतं ना की अशा माळा अजून आहेत का? कधी केलीस खरेदी?
बरोबर, तेव्हा जरा मजा येईल ना. मग आपण काय करू, हे दहा दिवस हे व्लॉग सगळीकडे जा. आम्ही आलेलो आहे लाईट घ्यायला. त्यांनी एक डेकोरेशन सिलेक्ट केलंय, मग त्याच्यासाठी लाईट पाहिजेत काही. आयटम आहे बरं का, वेगळंच आयटम आहे विषय. पाणी उकळतं पण धूर पण निघतोय. मॅडम कसले भारी लाईट आहेत. तर आम्ही ती लाईट घेतलाय बघा, ते ही वरची हे, आणि हा फोकस घेतलाय बघा. हा शॉपिंग is on shopping,
आपला एक्सटेन्शन बॉक्स व्यवस्थित आहे ना?
एकदम व्यवस्थित टकाटक आहे. तर आता अंकिता गेले आत बघायला काही मिळतंय का, आणि जर काही मिळत नसेल आणि जर मिळालं तर ते आपल्याला फोन करणार आहे आतमध्ये की ये म्हणून, कारण इथं ऑलरेडी गर्दी आहे, खूप गर्दी आहे इथं ऑलरेडी. तो गर्दी आहे, जर काही भेटत असेल तर आज जायचंय, नाहीतर इथूनच सरळ जायचं सरळ. हा मखर भारी आहे, खूप मस्त आहे, एक नंबर. पण हे गणपतीसाठी खूप मोठं होईल मखर. गाडी आपण सुंदर लावले रस्त्यावर, पाऊस यायला लागलाय. तर मॅडमने आता मखरचा विषय काढलाय डोक्यातून, डायरेक्ट स्वतः बनवणार आता ते, स्वतः स्वतः विभूते. कसल्या माळा पाहिजेत? ठरतंय का काय? ठरतंय नाही अजून तर काही ठरणं झालंय. पडदे विचारले, पडदे नाही आहेत. माळा या भरपूर आहेत घरात, पण तिला वेगळं पाहिजे आहे ना, तुला वेगळं पाहिजे ना.
ह्याची काय प्राइस आहे?
हे असलं नाही आहे. बाकीच्या ह्या अशा माळा आहेत त्या आहेत.
हे
आणि पाऊस चालू झालाय, बेकार पाऊस चालू झालाय.
किती किती फूट आहे? आणि हे वाला
हे अडीचशे रुपयाला आहे.
कुठला कलर चांगला वाटत?
हे जरा रंगबेरंगी आहे, हे पण चांगलंच वाटतंय. पण
पण कलर कुठला?
एकच घ्यायचंय का?
एकच ते वर फक्त पाईप म्हणजे
कसे टेक्नॉलॉजी या. हे घे, हे जरा चांगलं वाटत. तुला कुठलं आवडलंय?
हे किंवा हे दोघींपैकी एक.
मग हे घे.
हे जर हे दिसणार नाही उठून त्याच्यात.
तेच म्हणतो, हे घे, हे भारी वाटेल जरा ना. फायनल झालेलं आहे, हे घेतलेलं आहे आपण.
हिरव्यातले दोन.
सगळं माहिती असते बरं का हिला, हिला सगळं माहिती असतं, फक्त विचारत असते हे कुठं लावायचं ते कुठं लावायचं, करते मनातच स्वतःच्या. मला नुसतं असंच असंच विचारते, इथं कोणतरी एक ऑब्जेक्ट आहे याला विचारलं पाहिजे, तर मग मला विचारते. बाकी असतं हिच्या डोक्यात ऑलरेडी सेट असतंय सगळं. ठरतंय का?
मला हे लय आवडले.
मग घे ना आवडलं तर. काय बोलले बघा, महाग आहे डायरेक्ट. कितीला बोलला तो?
अडीचशेला एक.
अडीचशे रुपयाला एक. हे कितीला आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये म्हणतोय. दोन का एक?
एक एक.
होय, दोनशे रुपयाला एक आहे.
नको.
मॅम ने बोला छोडो तो छोडो. आणि घेतलेलं आहे ही एक पट्टी.
अरे असे माला आहे.
हे कशी विचारताय बघा की इथं माळा अडकवले. हे काय म्हणते माहितीये का, अशा माळा आहेत का? अशा आहेत की ही काही
नाहीये पण त्यांच्याकडं.
म्हणजे अजून नसतील ना.
मग तेच मला विचारायचं होतं ना की अशा माळा अजून आहेत का? कधी केलीस खरेदी?
बरोबर. गोष्टी कसल्या पुढे गेल्यात बघा, रेकॉर्ड नव्हतं झालं म्हणून वापस करतोय. आबा लावू का? हे बेस आहे खालचा, आणि आता फुलं बघा कशी लागतात त्याच्यावर. अशी अशी सगळीकडे फुलं लावायची बाई. एक ना म्हणजे हळूहळू मला वाटतंय भाई स्वतःच बनवतील आता सगळे.
पण स्वतःहून डेकोरेशन करायची जी मज्जा आहे सगळं बनवायची, ती याच्यात नाही ना.
होय ते तर आहे, म्हणून आम्ही मखर कॅन्सल केलाय, आहे का नाही? मखर त्यामुळेच कॅन्सल झाला. आता मॅडम स्वतः बनवणार आहे स्वतःच्या हातनं. सख्या जिंकलेले आहे.
अजून बॅकड्रॉप राहिलाय.
बॅकड्रॉप राहिलाय का आता?
हा.
बॅकड्रॉप राहिलाय, बॅकड्रॉप घ्यायचंय. पण अशा दुकानात थांबायचा काय विषय माहिती आहे का? जे पण येतं आणि विचारतं, ओ काका हे कितीला आहे? त्यांना वाटतं भाई इथं काम करायचं दुकानदार सगळे. ओ काका ते कितीला आहे? आणि डायरेक्ट असं पण विचारत नाही तो हे कितीला ते किती, काका डायरेक्ट म्हणतो ओ काका कितीला आहे हे? मग आमची सुंदरीची काळजी बघ किती करते पोरगे. भाई काय पाहिजे अजून आयुष्यात? दिवसभर झाला आम्ही दोघं रेनकोट घालून फिरतो दिवसभर. दिवसभर म्हणजे पाच कंटिन्यू पाच मिनिट पण नाही काढला. आणि रेनकोट काढला नाही बघा, सगळी पॅन्ट तर सगळी भिजले. तर असला विषय झालाय भाई, काय चेष्टा केली वरून देवानं भाई. काल धुतलंय सुंदरीला काल, ही अवस्था बघा, काल धुतलंय. आणि इथं माझी अवस्था बघा आता. म्हणजे भाई काय आहे? म्हणजे हे बघा ना इथनं आता बघा, बकास बकास झालाय विषय.
सगळे जॅकेटवर नुसतं चिक्कल चिक्कल उडलाय बघा, चिक्कल चिक्कल भा भयंकर अवस्था झाल्या बाई. भाई खतरनाक पाय झाले ते, एकदम खतरनाक. आता सगळ्यात आधी वॉशरूम मध्ये जाऊ. बघा ना भाई कसे दिसतात, शी ये बाई शिट अप्पा. आता सगळ्यात आधी काय करू, वॉशरूमला जाऊ आणि पाय धुवू पाय. आता विषय कसा केलाय माहिती आहे का, मी टाकले मंगळवार म्हणजे उद्याची सुट्टी शाळेत. अंकिताला माहित नाही, कारण घरात खूप काम राहिलंय आणि ती बिचारी जॉब करून काम करून जेवण करून ते घर जर साफ करायचं असेल का नाही तर तिच्याच्यानं होणार नाही. तर मी टाकले उद्या सुट्टी, तिला सांगणार नाही. घर एकदम क्लीन चकाचक करतो आणि उद्या क्लासला निघतो. आता थोडेसे माणसात आलेत पाय. तर मी असं म्हणत होतो मी असं म्हणत होतो की उद्या घेणार आहे सुट्टी, सगळं घरातलं काम करणार आहे आणि जेव्हा ती जॉबवरून येईल तेव्हा सरप्राईज शॉक पाहिजे. सगळं घर क्लीन जसं तसं तिला पाहिजे तसं डेकोरेशनचं सामान एका साईडला, घर एकदम चकाचक करून टाकतो ना, असा विषय. तर आता पोहोचलोय, तिला फोन करूया, क्लास घेऊया आणि निघूया. सो आलेलो आहे घरी, वाजलेले आहे दहा, साडेसात ते तीन स्कूल, त्याच्यानंतर पाच बॅचेस घेऊन आलेलो आहे घरी. फायनली दिवस संपला.
Good morning. आत्ताशी उठलोय भाई, आत्ताशी उठलोय उठलोय म्हणजे उठलोय, विषय विषय हा. तर आज जसं आपलं काल प्लॅनिंग झालेला तसा विषय. आणि सकाळ सकाळ उठलो आणि मी काय बघितलं दाखवतो. उठलो भाई, शादो.
बाबा आता आणखी किती टाइम?
सो आता आपलं झालेलं आहे, त्याची पूजा झाली, रेडी झाले ते. खूप गोड दिसते आज, एकदम छकोलीसारखी, छकोलीसारखी दिसते आज, छकोलीसारखी.
हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
पण सगळ्यांना हरतालिकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वतः तिला सोडून येऊ, मग आपलं आपलं जसं ठरलंय ठरलंय जसं आपलं जसं ठरलं विषय विषय आपला जसा ठरलाय. जमतंय बाई, जमतंय.
मस्तपैकी मिसळ मारू सकाळ सकाळ आणि समोर बघा.
माझा उपवास.
हो, तिचा उपवास आहे म्हणून ते चहा घेते.
विषय असा झालेला आहे की पूर्ण ओला चिंब चिंब भिजलेल्या पावसामध्ये ओला अविनाश. भयंकर पाऊस आलाय बाई. कुठं पाऊस पडणं झालाय, नऱ्यातच पडायला लागलाय पाऊस पाऊस. आता अंकिताला सोडायला गेलेलो तर तिकडं पाऊस नाही मारत. नऱ्यात एवढा पाऊस आहे की चिंब भिजलेले रूप ओले असा झाला विषय. तुम पुचका तुम तुम पुचका तुम तुम पुचका तुम तुम पुचका. तर विषय असा आहे, <clears throat> तर आता हा ब्लॉग आपण इथं थांबूया, कारण ब्लॉग पुढचा ब्लॉग आहे तो लवकर येणार नाही. म्हणजे हा ब्लॉग आहे ना आजच येणार आहे, आजच आजच आला असेल म्हणून तर तुम्ही बघताय ना, संबंध आहे का, थोडासा ओला आहे मी. तर हा ब्लॉग आज येईल. मग जो गणपतीच्या तयारीचा ब्लॉग आहे ना तो उद्या येईल. उद्या मतलब जब गणपती जी बैठेंगे तब, मग तो जरा मजा येईल ना. मग आपण काय करू, हे दहा दिवस <clears throat> day by day, म्हणजे मी प्रत्येक वेळेस पुढचा टाकत असतो ना, म्हणजे आजचा ब्लॉग उद्या. तर हे दहा दिवस गणपतीचे आपण काय करणार आहे, ज्या दिवशी ब्लॉग बनला त्याच दिवशी सात वाजता येणार. पण उद्याचा ब्लॉग सकाळी येईल, म्हणजे सात वाजताच येईल, पण मजा येईल त्या ब्लॉगमध्ये, कारण त्या ब्लॉगमध्ये असणार आहे घरातली साफसफाई, मित्रांसोबत करणारं डेकोरेशन आणि गणपती बाप्पाचं आगमन. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.